आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
की मुळात पक्ष कोणाचा आहे, जे पक्षांतर झालेलं आहे ते योग्य आहे का, हे सगळे निर्णय जर घेण्यात आले एकत्रित आणि त्यासोबतच मग धनुष्यबाण हे चिन्ह कोणी वापरायचं हा हा निकाल घेण्यात आला तर ते संयुक्तिक ठरेल. कारण की सिम्बॉल्स ऑर्डर जी आहे सिम्बॉल ठरवण्याच्या संदर्भातली, त्यातल्या परिच्छेद पंधरामध्ये हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की प्राथमिकरित्या पक्ष कोणता ऑथेंटिकेट आहे हे ठरवून त्यांना चिन्ह दिलं पाहिजे. केंद्रीय निवडणूक आयोगाने पक्षचिन्हासंदर्भात जो चुकीचा आणि असंवैधानिक वाटणारा असा निर्णय दिलेला आहे त्याची सुनावणी त्वरित झाली पाहिजे अशी मागणी इंटरव्हेन्शन अप्लिकेशन करून दाखल करण्यात आली होती. परंतु ती मागणी मान्य करताना सर्वोच्च न्यायालयाने असं मत व्यक्त केलं आज की मूळ पिटिशन जे आहे त्यासोबतच याची सुनावणी घेतली जाईल आणि त्यामुळे त्यांनी कोणतंही म्हणणं ऐकून न घेता ऑगस्टमध्ये सुनावणी ठेवली जाईल अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. या संदर्भात मुकुल रोहतगी सरांनी सांगितलं की निवडणुका महानगरपालिकांच्या इतक्या लवकर होणार नाही आहेत, त्यामुळे ऑगस्टमध्ये सुनावणी ठेवली तर चालेल. पहिल्या आठवड्यातली तारीख दिली पाहिजे असा आग्रह आम्ही केला, परंतु तो आग्रह मान्य न करता सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की जी उपलब्ध तारीख असेल ऑगस्टमधली पहिली तारीख ती आपल्याला देण्यात येईल.
तुम्ही जो अर्ज केला होता की हे प्रकरण पुनर्विचारासाठी निवडणूक आयोगाकडे पाठवावं, एक प्रकारे तो निकाल निघाला असं म्हणता येईल?
नाही, इंटरव्हेन्शन अप्लिकेशन याच कारणासाठी असते की लवकरात लवकर सुनावणी घेतली गेली पाहिजे आणि त्याचे कारणं दिलेले असतात. त्याचा उपयोग अत्यंत प्रभावीपणे झालेला आहे आणि त्यामुळेच ऑगस्टमधल्या पहिल्या आठवड्यात सुनावणी होईल. त्यामुळे इंटरव्हेन्शन अप्लिकेशनचा उद्देश सफल झालेला आहे असं मला वाटतं.
नाही, पण शिंदेच्या गटाच्या वतीनं जे ऑब्जेक्शन घेण्यात आलं होतं की दोन वर्ष हे हा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे ShivSena जो पक्ष आहे हा झोपून होता आणि आता इंटरव्हेन्शन अप्लिकेशन करते.
नाही, ह्याच्यामध्ये
नाही, असं होत नाही. पिटिशन फाईल आहे, अपील दाखल करण्यात आलेलं आहे. खरं तर माझं म्हणणं दुसरं आहे की न्यायालयांची जबाबदारी आहे की घटनात्मक पेचप्रसंग असलेले जे प्रकरण आहे ते प्राधान्यक्रमाने लावून घेण्यासाठी त्यांनीच कोणाची तरी नियुक्ती केली पाहिजे आणि त्यांच्या ऑफिसरनी सातत्याने पाठपुरावा याचा केला पाहिजे की हे प्रकरणं लवकर संपले पाहिजे. म्हणजे आपण अन्यायाविरुद्ध दाद मागायची आणि दरवेळेस प्रकरण लावून घेण्यासाठी सुद्धा भीक मागायची, अशा पद्धतीने जी प्रक्रिया आहे ती प्रोॲक्टिव्ह झाली पाहिजे असं मला वाटते. ही प्रक्रिया बदलली पाहिजे आणि त्यामुळे एक बेकायदेशीर असलेलं असंवैधानिकतेच्या आधारे स्थापन झालेलं सरकारसुद्धा अडीच वर्ष महाराष्ट्राने पाहिलं आणि आतासुद्धा निकाल देण्यात येत नसेल आणि जर असं म्हणण्यात येत असेल सरकारतर्फे की तुम्ही झोपा काढत होते का, विधानसभा निवडणूक झाली, लोकसभा निवडणूक झाली, त्या निवडणुकात जर नोटिफिकेशन निघाल्यानंतर झालेले आहे आणि मग सर्वोच्च न्यायालय किंवा कोणतंही उच्च न्यायालयसुद्धा हेच सांगतात वारंवार की नोटिफिकेशन निघालं आहे, आता आम्ही इलेक्शनची प्रोसेस थांबवू शकत नाही. त्यामुळे काहीच करता येत नाही अशी परिस्थिती आहे. दोन वर्ष कोणी झोपा काढत नव्हतं. जेव्हा अप्लिकेशन दाखल आहे, अपील दाखल करण्यात आलेलं आहे, याचा अर्थ मागणी आहे शिवसेनेतर्फे की या संदर्भातला निर्णय लवकर झाला पाहिजे.
नाही, आज कोर्टानं नक्की काय सांगितलेलं आहे?
दोन वर्ष तारखावर तारखा मिळत होत्या.
पुढचा युक्तिवाद ऐकून घेतला जाईल की थेट निकाल दिला जाईल?
तारखावर तारखा होत नव्हत्या.
तारीखच खरं तर लागत नव्हती. मुद्दामून प्रयत्न करून तारीख लागली पाहिजे, हे प्रकरण घेतलं पाहिजे म्हणून तर इंटरव्हेन्शन अप्लिकेशन दाखल करावं लागलेलं आहे. आणि यापूर्वी निवडणुकांचाच काळ सुरू असल्यामुळे त्या निवडणुकांच्या काळामध्ये नोटिफिकेशन एकदा इश्यू झाल्यावर मध्ये इंटरफेअर करता येत नाही असे सर्वोच्च न्यायालयाचे अनेक निकाल असल्यामुळे काहीच करता येत नाही. त्यामुळे झोपा काढत होते हा जो आरोप आहे तो अत्यंत चुकीचा आणि कोणताही आधार नसलेला आहे. अशा सवंग पद्धतीने कोणीतरी ज्येष्ठ व्यक्तींनी आक्षेप घ्यायचा एखाद्या पिटिशनवर हेच मुळात अत्यंत राजकीय आहे असं मला वाटते.
अ, मधल्या काळात कलम तीनशे सत्तर आलं.
नाही, पण कुठेतरी सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की तुमच्या अर्जावर आता सुनावणी करण्याची आवश्यकता नाही, आपण थेट मुख्य अर्जच म्हणजे जी मुख्य याचिका आहे नेमका धनुष्यबाण कोणाचा याचाच फैसला करू, इंटरिम अरेंजमेंट वगैरे नको. तुम्ही याकडे कसं पाहता? तुम्हाला हा निकाल आवडलाय की तुम्हाला कुठेतरी जसा अजित पवारांच्या बाबतीत निकाल आला तसा अपेक्षित होतं की सर्वोच्च न्यायालयाने काही निर्देश द्यावेत?
नाही, अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस फोडल्यावर जो निर्णय त्यांच्या बाजूने आला त्याच्यामध्ये तात्पुरत्या स्वरूपात डिस्क्लेमर द्यायचं असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. तशा प्रकारचा निर्णय कोणत्याही उपयोगाचा नाही, कारण शेवटी पक्षचिन्ह हे बेकायदेशीर पद्धतीने वापरलं जातच आहे, म्हणून तसा निकाल आम्हाला काही अपेक्षित नव्हता. आणि सर्वोच्च न्यायालयाने बरोबर भूमिका घेतलेली आहे की मुळात पक्ष कोणाचा आहे, जे पक्षांतर झालेलं आहे ते योग्य आहे का, हे सगळे निर्णय जर घेण्यात आले एकत्रित आणि त्यासोबतच मग धनुष्यबाण हे चिन्ह कोणी वापरायचं हा हा निकाल घेण्यात आला तर ते संयुक्तिक ठरेल. कारण की सिम्बॉल्स ऑर्डर जी आहे सिम्बॉल ठरवण्याच्या संदर्भातली, त्यातल्या परिच्छेद पंधरामध्ये हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की प्राथमिकरित्या पक्ष कोणता ऑथेंटिकेट आहे हे ठरवून त्यांना चिन्ह दिलं पाहिजे आणि तो तेवढ्यापुरतीच मर्यादित असा अर्थ काढला तर ते रूल्स आहेत, केवळ नियम आहेत, त्या नियमांच्या पुढे जाऊन निवडणूक आयोगाने काहीतरी निर्णय देणं चुकीचं ठरते. आणि म्हणून या सगळ्या संदर्भातला एकत्रित निर्णय होणे खूप चांगली गोष्ट आहे. आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात ही केस लागली तर नक्कीच राजकीय दृष्टिकोनातून मोठे फेरबदल होऊ शकतात.
या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस आणि ShivSena दोन्ही केसेस एकत्र ऐकल्या जात होत्या. यावेळेस जे ऑगस्टमध्ये सुनावणी होणार आहे त्यावेळेस फक्त शिवसेनेची होणार की राष्ट्रवादी पक्षचिन्ह देखील त्याच दिवशी टॅग केलं जाईल?
राष्ट्रवादीची केस पूर्णपणे वेगळी आहे, कारण की शिवसेनेच्या केसमध्ये आधी सर्वोच्च न्यायालयाने निकाल देऊन अत्यंत पारदर्शक पद्धतीने काम कसं करायचं विधानसभेच्या अध्यक्षांनी हे सांगून त्यांना अपक्ष अपात्रतेसंदर्भातला निर्णय घेण्यासाठी प्रकरण पाठवलं आणि नंतर परत इथे अपीलमध्ये ते आलेलं आहे. राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये तसं काही झालेलं नाही, त्यामुळे हा हा ही जी केस आहे संपूर्णपणे वेगळी आहे आणि याचा निकाल वेगळ्याच पद्धतीने लागला पाहिजे हे जास्त आवश्यक आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.